आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अग्रसेन चौक हिंगोली येथे आमदार संतोष बांगर यांच्या वतीने कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कावड यात्रेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी खासदार हेमंत पाटील, आमदार संतोष बांगर, श्रीराम बांगर, सुभाष बांगर, राम कदम, गणेश बांगर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर शिवभक्तांची तसेच नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली. Arun Dipke, T V seven, Hingoli.
दिवस जाईल, अख्खा दिवस आला का लक्षात? अख्खा दिवस उलटून पडेल, पण माझ्या भाईच्या स्कीम या कमी पडणार नाही मित्र, ध्यानात ठेवा. भाई, तुमच्या आशीर्वादानं.
त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडका भाऊ पण आलाय. आणि मी आपल्याला माझ्या बहिणीने एकच सांगतो, मुख्यमंत्री माझी बहीण सख्खी बहीण मला एक आहे, पण आता महाराष्ट्रातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या आहे. आता या माझ्या लाडक्या बहिणींना महिन्याला दीड हजार, वर्षाला अठरा हजार रुपये, मै दोन माझ्या बहिणी असतील तर तीन हजार रुपये महिन्याला. आता तुमच्या खात्यात दोन हप्ते सतरा तारखेला डायरेक्ट जमा होतील.
विरोधक म्हणाले, अरे लाडकी बहीण आणली, लाडक्या भावाचं काय? तुम्ही भाऊ लाडका भाऊ बोलताय, मला आनंद झाला. आणि लाडका भाऊ योजना पण आम्ही आणली. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला माझ्या लाडक्या भावांना देणार. सोबत आहे. एवढे जर बाहेर पडले तर समोर त्याचा डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय शब्द देता हात वर करून सगळ्यांनी. आणि म्हणून म्हणून आपल्याला मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर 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 हर.